चला आता आहे ना, ही ना महापुरीचे पार हाल चालवले चालवले. ए, घरी जाऊन ये ना आता यांच्या पाच लग्ना टावर म्हणा महापुरीला म्हणा का मा सोनाला मी वावरात पाठवणार नाही. हां, माई पोर डास डास रडती फोन हो फोन केल्यावर. हां, हिला आता ना दाखवूनच देतो आता. चला आता. एक तर मी सामानाला नाही म्हणत होतो, पण लय बळ घातली.
काय रील आहे ग बाय, फोन आला बाय. हॅलो, हा बाई, काय ग, बरी का तू? बरं बरं. अगं हे घरानेच नाही करायचे तो. मी तुला किती वेळेस सांगितलंय शीतल, ऐकत जावा जरासं मावालं. पोर तुला सांगते बाय, पोर पहिलं ताब्यात घ्यायचं. पोर एकदा ताब्यात घेतल्यावर सासूने किती फाडफाड करू दे, तिचा काही विचारच करायचा नाही. खसकीत जायची. काय म्हणती? पाणी उतरून द्यावाला द्यायचं म्हणती, बिलकुल द्यायचं नाही. हा हा, तिची ती घेईन, तिच्या हात पाय अजून गण चालत गण ताजी तवा तवानी ती. हा, मी पाय कसं अख्खं घर ताब्यात घेतलंय तुला सांगते. हा, आपला नाद खोटा, जमूनच द्यायचं नाही तर. गणतीला दोन लेक आहे ना, मग दुसऱ्या लेकात जाईन ना राहायला. हा, बिलकुल लाड नाही द्यायचा. हा हा हा, त्याला तुला एक सांगते मी, त्याला आहे ना, तो कामावरून आला ना तर त्याच्याजवळ बसूनच नाही द्यायचं, त्याला नाही घ्यायचं. हा, त्यांचा ताळात मेळ नाही लागून द्यायचा. मग पाय कशी व्यवस्थित गाडा जातो. हा, परत गाराने सांगत नको बसू, असं झालं न तसं झालं, तिकडून तिकडं मिटवायचं. मी आहे ना इकडं भक्कम बसेल. आपल्यावाले पाय कसे चळ चळा घाबराते आपल्याला. हा चालन, ठीक आहे. हा, तो भाऊ आलाय, थांब ठेवी ते. हा.
कोण तायडी होती होय?
हा.
काय म्हणते?
सासू थोडी बोलत होती तिला, पाणी उतरून नाही देत मला, काही नाही.
का बरं, सासूच्या हाताला काय रगत किती भरली का?
हा, मग मी म्हणले नाही उतरून घ्यायचं, तिचे तिला घ्यायला लावायचं. मग वा रे वा, पोर काय तिकडं काय बटकीने काय काम करायला का दोन भांड्यावाली पाठवली त्यांना?
आहे ते सख्याची आणि माझी भांडणं झाली बघ आता.
का वरून?
ट्रॅक्टरवरनं.
हा.
आपल्याला प- पाहिजे होता ना थोडा ट्रॅक्टर.
हा.
मग मी मागायला गेलो, ते उलटा पालटाच बोलायला लागला.
हा. मग?
मग माझा असा विचार आहे, आपणच स्वतःचा ट्रॅक्टर घेऊन टाकू.
लगेच घेऊ आता, थांब दिवाळीला.
हा, मग ट्रॅक्टर घ्यायचा आहे.
शंभर टक्के घेऊन टाकू. आवर्गंज कांद्याचे पैसे झाले आपल्याला, घेऊनच टाकू.
हा, ते लोकांच्या दारात जाण्यापेक्षा मागण्यापेक्षा
नाही जायचंच नाही, काहीच गरज नाही पडली.
मग दिवाळीला आणूच ट्रॅक्टर आपण.
मग
हम्म.
तू जेवली काय?
मी जेवली, मी काल उपाशी राहू.
हा, मग झालं, बरं झालं. चल, मी पण बाहेर ना खाऊन आलो, खायला नाही तर बसल तशीच.
तुही बायको नाही जेवेल अजून. आणि जाऊ दे मरू दे, हा एवढा नाही लोड घ्यायचा.
मग
जाती कुठं ती
हं. मी येतो जरा घरात जेवून.
तिला. हा ये, परत भूक लागली का तुला?
हा, ते नाश्ता केला पण पोट नाही भरलं.
मग जाऊ दे, ये जेवण करून होय.
हा.
हा मी पोरगा आपल्या एवढ्या एवढा पुढं नाही. हा मी जाऊन देणार नाही पुढं, तर याच्याकरता लहानचा मोठा केला काय, मी रिकामी नाही आहे. सुनाचं आणि मुलाचं मी एवढं एवढं चालून देणार नाही, मरेपर्यंत नाही चालून देणार. हा हा काय गरज पडली बाया. भाऊ तो तर फोन नाही केला काही नाही,
I, I. हा
फोन नाही केला काही नाही, लय अचानक आला
हा फोन काय करते तुला? I, I.
का बरं?
तुला काय फोन करते? हा तो फोन करायला ठेवलंस काय आता?
मग तो फोन म्हणजे
मग तुलाच पटू जाणार आता,
काय झालं काय मला सांगतं खरी?
तर नको बोलायला लावू मला आता काय.
आता आलाच आहे बाबा एवढा आतल्या कांडीवर तर बोल.
हम्म हम्म.
तुला काय फोन करीती आणि तुला काय मला काला बोलायला लावित तर बोल, ऐकू दे मला.
तर बोलायची वेळ आणलीच तो,
हा बोल.
इतके दिवस नव्हती आणली, पण आता तो बोलायची वेळ आणली.
हा हा मग काय झालं ते तर सांग मला, मग मी बी सांगाल ना तुला दोन गोष्टी काय काय नाही.
हा ना, हा हा बरोबर.
तुला तिनं फोन केला असन
मग आता पोरगी मावली करणारच फोन.
हा ना, मग तिला कोणत्या इकडं काट्या बोराट्याच्या फासावर बसावलं
आणि मग अगं फोन करते पोर तर डस रडती पोर.
का म्हणून?
हा का आता काय म्हणून आता का आता तुला सांगत नसतो का आता? हा
मारे मग तिला करमत नसेल तर दोन चार दिवस घेऊन जाय, मा काय म्हणणं नाही.
हा का करमत नाही का? अरे वा. अरे एवढं नाही सोळं पोळं करू.
आता काय सळू पळू केलंय बाई तिला?
हा हा ना, तवा तर पोर देतो तवा तर हात पाय पडायचे मावाले. हा
अरे काय चावळू राहिला आता, बहीण भावंडे आपण एकमेकाच्या गळ्यात गा- हात घातला आणि काय गुन्हा झाला काय?
मग नाही नाही मी देतो हात पाय पडायची पार.
मग आता काय झालं?
हं?
आता कोणतं मी तुला लय
म्हणा आपलं शेवटपर्यंत गोडीपणा राहील. मग तुला आता वाईटपणा करायचा आहे का?
काय वाईटपणा काय झालं काय तो पुरीला म्या काय सासूरवास केला मला सांग तू.
मग तूच ओळख मी काल आलो असेल मग.
हा सांग ना मग,
हा डोक्याला ताण नको देऊ मावाले.
म्हणजे
हा
मला सांग तू शब्दभर का तिला बोलू?
ते लग्न झाल्यापासून पोर लोकांच्या मोलानं कामाला ना ग. हा तेव्हा तू काय म्हण घराच्या घरात करेल माही पोर.
मग काय
हा आणि काय हानी ते पोर तो पोर. हा त्या पोरीला नाही ग काय केस धरतं काय. हा
मग का रे? मग आता मी बी तो आपल्या आईबापाच्या नावासाठी मी बी लोकांचे बांध तोडवीत होते, तेव्हा नाही तुला दया माया आली माहिती?
हा थोडं ते असं नाही आताचं नाही चालत.
हा मग आता तुला लेकीची कशी लेकीची कशी किवला आली तुला?
हा मला तुला माहिती आहे मला वानिकीची पोरगी एकच आहे.
हा
तुला बी कुठे शंभर बहिणी होत्या, मी एकटीच होते.
मला सर्व्हिस वाल्याला द्यायची होती, पण तू इतक्या आता पाया पडली. माय बायको तर नाहीच म्हणते तो तुला सोन द्यायला म्हणून. हा
पण सर्व्हिस वाल्यापेक्षा मज्जाच आहे ना माझ्या घरात.
हा पाहिली माझ्या.
भांड्याला भांडं लागत भाऊ.
कुठे गेली माय पोर? बोलव माय पोर, बोलव कुठे, मला पाहू दे.
हॅलो,
हॅलो,
अरे कुठे गंगाराम?
काय घरात आहे?
अन ते काजलला घेऊन ये बरं इकडं.
बर बर, येतो येऊन.
ये घेऊन. काय करते ती?
झोपली या.
उठून आण इकडं.
आलो आलो.
हा तू तर म्हणतो रोजाच्या कामाला जाते, पोर तर झोपेली, आता तोच ऐकलं.
हा ना, झोपेल तुम्ही झोपत असाल ना?
हम्म आता तू आल्या विचार ना भाऊ.
हम्म, विचारतो ना. पोर झोपल मावाली. अरे मला गॅरंटी माई पोर कधी झोपणार नाही, आणि तुम्ही झोपून जाशाल.
नाही नाही,
तो पोर आणि तू
तू आता भानगड अशी झाली, तुला आम्ही झालोय तो बासान मी झालोय तुला आता दुश्मन, अशी गंमत झाली.
आम्ही आता समान झा समान झाल्यावर तुम्ही दुश्मनच केला आता.
हा असं.
हा जोपर्यंत संबंध होईल ना तोवर बरोबर होतं ना आता आपलं.
हम्म
पण तो आता काय केलं? हा हा
तो कोणता राजकुमार पाहणार होता काय माहिती तिला.
मी एखाद्या बेकारायला दिली रस्त्यावरल्या दिली असती.
हम्म
हा पण माझी इच्छाच नाही तुझ्या घरात द्यायची. आणि तो आता खाली ते पाहिजे माही मी मला काय करायचं.
मग तो काय मत आहे आता, फारकत घ्यायची तुला? घे बाबा, घेत असलं तर.
हा
हा, इकडे येऊन झोपली काय? होय काय होय काय, चल आईने बोलवले. काय माहिती काय काम असेल तर.
मला बरं नाही वाटत आहे.
काय होतंय तुला?
मला डोकं दुखू राहिला.
कसा दुखतंय? आईकडे चल, आईकडून जाऊन येऊ आपण, मग दवाखान्यात जाऊ. चल ये. चांगला जेवायला बसलो होतो, आईने लगेच फोन लावला.
हे बघ माझी इच्छाच नाही तुझ्या घरात द्यायची पोर मावाली.
बरं मग आता बी तो वाल्या मनात काही विचार असेल तर तसं सांगू शकतो तू.
ते सांगू नये, फोन कर बोलू की.
हा केले फोन, येतील.
एवढा काय टाईम लागला त्याला यायला? हा येतील काय, मला ना घरी काम आहे, मला तेवढेच काम नाही जरा.
त्या पोरीचे काही नाटकं कमी नाही भाऊ. हा ए तू काय मला फोन करून विचारेल नाही, तिनं तुला फोन करेल ना.
हा
मा मागे काय कुरकं लावू नको.
हा
माच मला यांनी पार येड्यात काढून ठेवले.
दादा केव्हा आले तुम्ही?
ये कोणी
बस रे भाऊ इकडून गोसीड.
हा, इथं बसतो.
हा
मला झाले दहा पंधरा मिनटं. कुठं होती तू?
मी काय नाही झोपेल होते, तब्येत खराब झाली म्हणून.
मग दवाखान्यात गेला का यांनी?
नाही नेलं.
नाही
पाय हाय का वळण, तो पाया पडली पण माया नाही पडली, काहीतरी समजती ना.
मग तुला लाज नाही वाटत का? का बोलायला लावायची मला?
हम्म
का काय तिचं डोकं आहे, ती झोपून राहिली, दवाखान्यात का बरं नेलं नाही
तिने तिच्या नवऱ्याला सांगायचं ना, मला सांगायचं.
का रे?
आत्ता मला बोलली ती माझ्या टॉन्सरच्या गाठी उठल्यात म्हणून.
बघ
हा.
मग मग साऱ्या
आता म्हणले का?
आत्ता म्हणली मला, ती पण
काम
सकाळचं काय, साऱ्या सकाळची मुख खाऊन बसेल होती काय ती, बोलता नाही आलं, तिची काय वाचा बसली होती.
झोपेतनं उठवली तवा.
हा रे,
काम करीत होते, आख गोठा सारवला मी.
मग काय झोपली? काय तुमचं काम नाही विचारायचं? हा नाही नाही कोणती जावा जावा फोन केला का दुपारा का कुठे आहे का अं, कामाला आले दादा?
भाऊ रोजच काम आवरल्यावर झोपती, मग मी त्याच्यासारखंच समजले का रोज झोपती म्हणून झोपती. कोण म्हणत
हा ठकी चिडा आले, सखी चिडा आले.
का ग
हा
हम्म.
तुला पाठवलं एक दिवस तरी कामाला?
मग त्या दिवशी गेले नव्हते का मी कामाला?
मग एक दिवस गेल्याने काय झालं?
हा का? मग तू का बरं गेली?
एक दिवस काय, जे- एका हप्त्यापासून सारखे मी जाऊ राहिले तुम्ही तुमच्या जागेवर.
नाही नाही, तू का नाही गेली?
माझ्या जीवाला बरं नव्हतं, मग उपत्यात जावं लागत, टोळीत माणसं कमी पडात्या म्हणून तिला पाठवलं.
हा ना. हम्म.
आणि मला ते उक्तीचं काम जमत नाही, सगळ्या बाया पुढं जाते आणि मीच मागं राहते माहिती का.
मग लागल वळण वळ लागता लागता.
फार पोर कशी होती, पोर क- कशी करून ठेवली?
कशीच केली, कशी झाली
हा? हा ना, लग्नाला अशी होती का?
मग? मग आता काय तिच्या हळदीचं पाणी पडल्यावर तिच्यात काहीच बदल नाही होणार का?
हा ना, पट जाणार तुलाच ग.
तुला बी पटू जाणार भाऊ.
हा हा. कोण पाच माल तो असं म्हण झाला.
तो आता तोंड जोडून घे ना, मग घे तोंड जोडून.
हा बस, तो तोंड जोडायची वेळ आणून राहिली आता.
हम्म
मामा लय बोलताय.
हा हा मग काय करायचं?
हा, तिच्या गळ्यात काय आहे बघा जरा. ती नाही दिसला आहे तुला आता.
गळ्यात काय मंगळसूत्र कुठे आहे का?
विचारीन तो.
मग ते काढून घेतलं का?
आम्ही
नाही का
तिला विचार, तिला विचार पहिलं.
कशाला घेऊ काढून?
मंगळसूत्र कुठे आहे का?
मी काढून ठेवलं होतं, येईनी लगेच सोनाराच्या दुकानात.
लगेच लपवलं ना सोनारा का?
हा हा गहाण ठेवलं म्हणे.
कोणी कोणी?
तुम्ही म्हणले नाही का त्या दिवशी?
मी कशाला काढ ठेवू?
त्या दिवशी म्हणले ना तुम्ही.
मग तो आडवा बोलला तुला, तो काढून कसं काय ठेवलं? तुला नवरा लागत नाही ना, तुला नवऱ्याची गरज नाहीये.
त्या दिवशी त्याचा एक पदर तुटला होता दोऱ्याचा, म्हणून मी काढून
हम्म
मग तुम्हाला सांगतो नाही आता आली का?
ठेवलं.
हा
हा पदर
सांगायचं कोणी?
काय थांब रे.
तुटला होता मग ते सांगता नाही आली तुम्हाला?
हा कोणा पदर तुटल्यावर आत्ता सांगू राहिले ना.
हा का?
मग जेव्हा मंगळसूत्र काढून तुला नवरा म्हणला होता तवाच बोलायचं होतं ना, तवाच बोलायचं होतं.
असं जर तो पुरीच्या असं जर तो पुरीच्या जर पोती तुटल्या असं तू तू थोडं ते केलं असतं का तो?
म्हणले होते मी, मी म्हणले होते.
हा मग मी केलेच असते असं थोडी, मी केलेच असते.
हा अरे काय आहे, काय वागती?
आता तू एक काम करते, मंगळसूत्र ना तो बापाच्या हातात दे, मग तो बाप आणील ते गाठून.
हा
माझ्याकडे नाही, तुमच्याच लेकाकडे आहे. तुमच्या लेकाने सोनाराच्या दुकानात गहाण ठेवलं.
हा ना, अगं किती खोट्यापणा करतीन भावामध्ये बहिणीमध्ये अंतर पाडू राहिली, किती खोट्यापणा करती.
हं? म्हणजे जे लग्न लावताना डागडागिने घातले ते सुद्धा काढून घेतले
हम्म
मी नाही अंतर बिंतर पाडत, मी नाही काही
पुरीचे. हा
हम्म
करत. तुम्हीच तसं वागतात माझ्याशी.
बाई तुला राहायचं नसेल तर गोडीत सांग बाई, आमच्यात काय वाईटपणा करू नको. हा हा काय बावला बावलीचा खेळ नाही.
सरळ म्हणजे तुम्हालाच नांदवायचं नाही मला, हे सांगा ना तुम्ही.
मी काला बोलू? मला जर नांदवायचीच नसती मायवाले तो भावनाच नसती बावलीच नसती तर काला करून आणली असती? तो वाल्या बापाच्या दहा टाइम पाया पडली.
हा देत नव्हते म्हणून पाया पडले तुम्ही पण.
हा मग मग कर करायचीच होती म्हणूनच पडले ना.
हा अरे आपल्या वागण्यामुळे कोणी देत नव्हतं ना.
हम्म.
हा
बाया जवळ म्हणत्या कसं आहे म्हणे भावाची, त्याच्यामुळे बरोबर दाबून चेपून आता येतं म्हणे.
हा हा हा
हा दुसऱ्याची असते नसतं मला असं सासूरवास करता आलं.
हा मग बोकाटी बसते असते ना दुसऱ्याची. आता ही घरची आहे ना.
असं त्या दिवशी त्या ठकीजवळ बोलत होते, मी ऐकलं.
हम्म. हा ना नाही का
आता कसं आहे बाबा, तर महापोराला पोर दिली तेव्हा तो लय मोठा उपकार आहे. तुझ्यावाल्या बोजा खाली ना मी उपकाराचे असे दबून गेले, त्याच्यामुळे मला काही बोलता येईना.
उपकार नाही म्हणत मी जरा उपकाराची भाषा नाही वापरू राहिलो जरा.
हम्म हम्म.
अगं तू पोर काय आणि माई पोर काय, हा अशी म्हणून वाग ना तू.
मग तिने बी तिचा बाप काय आणि माझी अं, आई काय असं समजून वागावा ना.
हा मग तुला काय शिव्या देते का ती?
त्याला तिलाच विचार.
नाही नाही शिव्या देते का तुला?
अरे बोलत नाही पंधरा पंधरा दिवस माशी अन काय वर नाक करून बोलतो.
मग तू जर डाव देत असेल तिला, नाही नाही बोलण्याचे डाव देत असेल
हे त्या दिवशी मला बॉस काढलं पाहिलं का किती रक्त ज- निघत होत.
नाही का पटलं का तुला हे?
बोचकारला नाही ती बरं का?
हा
बॉस काढलंच ते.
हा
बरं ब- बरं बाई, तोच म्हणणं खरं, बोच काढलं.
तुम्ही होते घरी.
अजून तुला
तू काय काय मांजर बिंजर होती काय? हा
का बरं बोच काढलं विचार बरं. अरे सवासनीचं लिह नाही, बांगड्या काढून ठुल्या आणि कड घातलं, हा काय पठ्ठ्या पैलवान आहे का?
तुम्ही जर काय तुम्ही जर हात मार करून तिच्या बांगड्या फोडल्या सर.
नाही कोणी आम्ही?
हा अरे काय वागू राहिली तू?
अरे तो काय बिनाबरूचे धंदे लावले, कुशाल पठ्ठ्या हा बा कडे घाली तो.
अरे हा हा? हा मग आता ते मग आता बांगडे नाही राहिली, मग ती काय घाली काय घाली?
हं?
आणि
बांगड्या नाही राहिल्या,
हा हा
त्यांची स्वतःची पोरगी दादा ती तर असं सोन्याचं कडं करून दिलं तवा मी
हा ना
बांगड्या नाही राहिल्या का?
तरी हे लोखंडाचं घालेले.
तू ना बाबा तू सोन्याची असेल तर मला नको, आणि तुला तिचाच खऱ्यापाना येतोय ना, तुला आता बांगड्या दाखविते आणि तुला मंगळसूत्राची पोतं दाखविते.
हा. बस झालं बस झालं,
चला उठा, चल रे
चल घरी दाखव,
काय नको दाखव जा.
चल घरी चल.
चला घरी दाखवतो.
ए आणतोय बॅग बरं वय चल, काय नको ना आणतो चल.
हा जाय घेऊन जाय, सोन्याची असेल तर नको मला,
हा चाल नाही जायचं जाऊ दे दे वाईट बहीण भाऊ.
मा साड्या सगळ्या कॉम्प्युटरला देऊन टाकले त्यांनी, माझ्याकडे कपडेच नाही राहिले.
कोमट्याच्या घरून घेऊन जाय.
मग काहीच आहे का? मी एवढा ड्रेस ठेवला का तुला
हा, ते बी काल आणला मी, तो बी इकडं फाडला केवढा मोठा.
पण यायनीच का नाही रे.
हा.
कपडे फाडायला का आम्ही काय येड लागले का?
अरे तुम्ही काय चौघाल राहिली
आम्ही चव घालत नाही घरात, काही कपडे नाहीत काय?
काय भाषा तुला कळत आहे काही? आता कपडे ड्रेस घेतलाय तो ड्रेस फाडायची काय गरज होती तुला?
हा ड्रेस मी फाडलाय का?
मग आता ती काय म्हणती
तिचा डोळा फुटला का? कपडे घेताना नीट बघून घेते का ती?
म्हणजे तो तो आईना बॉस काढायचं आणि तो कपडे फाडायचे.
भाऊ त्याला त्याच्याच पोरीची बाजू त्याला खरी करायची आहे.
हा
म्हणजे मी बोच काढीते म्हणजे मी पिसाळले आणि तू तिचे कपडे फाडितो.
आणि मा सगळ्या साड्या लागण्याचे जेवढे येईल होते तेवढं कॉम्प्युटरला देऊन टाकले आणि टप्प घेतले त्याच्यावर. काय म्हणलं वाटले
लगेच त्या टपामध्येच तो वाला काय हाय नाही ते भरण टप त्या दोघांच्या डोक्यामध्ये.
हा
हा डोक्यालाच ताण नको आता हा मावाले.
तर तो त्या टापाचा जाळा तिकडेच कर. महापुरीला मी साड्या बी घेईल सगळं घेईल, तो परत नाही येणार आता. तो काय काय सासूरास केला महापुरीला, तुला नांदवायची नव्हती हे सांगायचं ना मला. हा
तवाच करायचं नाही ना मग लग्न.
कायला करून घेतलं तो पोर पिवळा हळदीनं?
हळद लावून घ्यायचं होतं तुला तर.
त्याला भेटणार नव्हती तो कोऱ्या रात्री जन्माला येईल होता.
हा, तुला फक्त पिवळा करायचा होता.
हा.
हा, आणि काय काय पो- नवरा बायको ये, मग आता ये सेपरेट झोपायला पाहिजे ना.
हम्म.
काय काय आता ये नवरा बायको ये, हे का झोपत असेल रूम मध्ये बरोबर, आणि तू का बरं त्याच्या रूम मध्ये झोपायला जाते? हा
ए बाबा, चोरांची आवय सुटली म्हणून झोपत होती.
हा, मग त्याच्या बोकाडे बसत होती का तू?
रात्रंदिवस तिडच हे करीत्या.
हा, ते चांगलं नाही. मी म्हटलं दोन एक वर्ष लग्नाला झाले, म्हटलं एका लेकरू बाळ होईल, हा, पण तो नाही होऊन दिलं.
अ, मामा बास झालं, माझ्या आईला लय नका बोलू, घ्या पोरीला आणि निघा घरी.
हा निघत निघत आता का?
हा, काय गरज नाही आम्हाला परत.
असं पण आम्हाला
हा करा
हा, नको राव,
पण राहायची काही गरज नाही.
महापुरे मी ठेवणार ठेवा ठेवणार नाही.
जा कोर्टाचं नोटीस पाठवतो मी, जा.
ए नको बडबड करू, मी घ्यायला चालू महापुरीला.
हा, जा मग निघा.
हा आता रा हा
भाऊ तू काहीच बोलू नको, यांचं सगळं फोनवर बोलणं झालं, हे सगळं ठरवेल.
हा,
हम्म
प्लॅन करून आलेले ती.
हे फक्त आप आपल्यावर दोष द्यायचा आहे ना,
हा ना
हा
तो तू जसा म्हणला तसा.
बर,
बर बस निघा.
हा हा मग कुठं कोर्टातून का मी बी तुझी जिरवीन ना.
पण तुला असं नाही मोकळं करणार मी, तू जिरूला आता. हा हा बर बर चालेल चालेल.
बर जा जा आता.
हा
चला
हा ये
तू
ना आता, नका नादी लावू.
ये आता आता आज
पोर पुढं करून ऐक ना, तू पोर पुढं करून तो भाषेची जिरावणार आहे आणि तू माझ्या जमिनीकडे तो वाला डोळा आहे तर मायावाला तो जमिनीवर हायची ना.
तो आज जमीन हो बाबा, मला तो आज जमिनीचं
चाल भेट कोर्टात,
हा चला, जाऊ द्या, कोर्टात भेटू आपण, चला.
काय करायचे आता?
कोर्टात.
असंही वाईट झालं बहीण भाऊ, लढ तू पण.
हा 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 चालेल चाल भाऊ.
चाल का चाल, काय टेन्शन नको घेऊ, चाल.